आपण पाहत आहात इन गोवा 24 तास. काणकोण येथील श्री वेताळ देवस्थानातील ताक्यांचा उत्सव सुरू झाला. या आगळ्या वेगळ्या उत्सवाला भाविक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
खांब घडीचा मेढा गडी अंक टंक सुंक सवरगादी गादीयेवर पडगादी दाव पाछाव मलराव स्थापनाचारी सोन्याच्या वाटियेवरी रुपेचा गोळा 52 ब्रदांचा पाट परिमळा उद्धरती 500 सतियांची महिमा काळी गादी पांढरी पांढरी स्वाती तीही भुईची उपरी सुवर्णाचा कलश गुत्ती मसराटी गजागण बेतुराण बोलावून आणिला माणिकेसी खांब घातला 12 रायाचा झुजार 12 राय खांडीचे खांडी स्थळी केले 13वे राज्याचा अंकण घडी एक सिंह भैरपाळ शरणांगता रक्षपाळ आले गेले यांचा प्रतिपाळ उल्लंघून धाडिता बळी आश्रमाचा आमला पोटीचे देती पण पाठीचे राखती शरणांगता वज्रपंजरो.
मांद्रे येथे मंगळवारी श्री देवी भूमिका मंदिराचा वर्धापन दिन भक्तिमय वातावरणात संपन्न झाला. यानिमित्त विविध सांस्कृतिक कार्यक्रमही आयोजित करण्यात आले होते. पाहूया याची क्षणचित्र.
श्रीदेवी भूमिका मातेच्या वाढदिवसाप्रित्यर्थ प्रतिवार्षिकप्रमाणे सकाळी धार्मिक विधी, नवचंडी, महाआरती, महाप्रसाद, संध्याकाळी श्री सत्यनारायण महापूजा, तदनंतर पावणी आणि नंतर वार्षिक सावंतवाडा तरुण हौशी नाट्य मंडळातर्फे नाट्यप्रयोग सादर होतो. यंदाच्याही वर्षी भरगच्च असे कार्यक्रम श्रीदेवी भूमिका देवस्थान समितीने श्रीदेवी भूमिका मातेच्या प्रतिवार्षिक संपन्न होणाऱ्या वाढदिवसाप्रित्यर्थ आयोजित केलेले आहे. संगीत महामृत्युंजय, संगीत अयोध्येचा ध्वजदंड, मुलांसाठी लहान मुलांसाठी सांस्कृतिक कार्यक्रमांचं आयोजन, संगीत दैवगतीचा फेरा आणि संगीत प्रीती संगम अशी ही कार्यक्रमांची नियमावली आहे. आणि आजपासून या कार्यक्रमांचा प्रारंभ होत आहे. सकाळी उठल्यापासून सर्व महिला वर्ग या इथे देवालयात येऊन महाप्रसादाची तयारी करतात आणि ही अखंडपणे ही आमची परंपरा अशीच वडिलोपार्जित जे पूर्वज यांनी स्थापना करून जी हा जो पायंडा घालून दिलेला आहे त्यानुसार वाड्यावरील सर्व मंडळी एकत्रित येऊन देवस्थान समिती म्हणा, गावकरी मंडळी म्हणा, वाड्यावरील सर्व ग्रामस्थ म्हणा, श्रीदेवी भूमिका मातेचे सर्व भाविक भक्तगण जे गोमंतकातच नव्हे तर गोव्याबाहेरही महाराष्ट्र राज्यातही जे राहतात, वास्तव करून आहेत, ते सुद्धा देवीच्या दर्शनासाठी वाढदिवसाप्रित्यर्थ आवर्जून येतात. देवीला जो नवस त्याने बोललेला असतात तो नवसाचाही फेड करण्यासाठी येतात. आणि श्रीदेवी भूमिका मातेची किमया आहे, ख्याती आहे की देवळात येऊन नुसता नमस्कार जरी देवीला केला आणि जर मनोभावे जर आराधना केली तर आपली इच्छा आकांक्षा परिपूर्ण होते. या प्रत्येकाला आजपर्यंत वाड्यावरच नव्हे तर सर्व भाविक भक्तगण जो सावंत परिवार आहे त्यांना हा आजपर्यंतचा अनुभव आहे. आणि आजचा उत्सव मोठ्या आनंदानं, मोठ्या उमेदीनं आम्ही या इथे साजरा करीत आहोत.
वेर्ला काणका येथील एका 32 फूट खोल विहिरीत पडलेल्या कुत्र्याला म्हापसा अग्निशमन दलानं जीवनदान दिले.
ऑलरेडी आमी नेट मारले आमी साफ करून, पूण कितें तरी मरे आमी सांगले तो पडलो भितर. पूण हांव Thank you म्हणटा आमच्या फायर ब्रिगेडवाल्यांक, तेंच्यांनी येवन तो काडलो. कित्याक आमी देंवोंक शकताले पण कितें आमचे कडेन एफोर्ट ना तसो देंवपाक, पूण तेंच्यांनी काडलो. फर्स्ट ऑफ ऑल तांकां हांव thank you म्हणटा.
कसो कितें पडलो?
ना, तो कितें आमी नासले, आमी हांगा नासले, ऑलरेडी आमी नेट मारलेले का, पूण तो नेट मारून आमी ऑलरेडी काल साफ करून आमी ती नेट मारून बंद केल्ली. पूण ते कितें कुत्रे झगडटात पळय, तितून तो नेटान तो भुरगो पडलो भितर.
आनी कितलो वेळ आहलो भितर?
वेळ म्हणजे कितें, आमी ऑलरेडी आमी आत्तां येयला, जस्ट येयला आमी.
तेजे पयलींच्यान आहलो?
ना ना, आतांच रे, एक हाफ एन आवरान तो पडला. आमी येवनूय हाफ एन आवरूच जाले, ते पयर पडला. येयना फुडें आमी कितें आमी ट्राय केलो ताका काडपाक, पण तो जायना जालो, म्हणून आमी तांकां फायर ब्रिगेडीक कॉल केलो.
बांय कितले फीट आसली तरी?
बांय ही ऑलमोस्ट 750 अशी.
70 फीट आसली.
7 फीट, 7 म्हणजे 7 मिटर.
नमस्कार. आमकां आयज आतांच एक कॉल आयले 20 जावन 30 मिनटां की एक पेटो पडला बांयन म्हणून, पर्रा नियर काणक्या नियर पंचायत. सो आमी सोमतेच आयले जाल्यार पयलें जाल्यार पेटो जितो आसा, जितो आनी उदक आसली ती रिंगाची बांय, मातशी हायट कमी आसल्या कारणान मे बी पडले आसतलो भितर तो. सो आमची एक स्टीक आहा, तितून आमी ऑन the spot सोमतोच काडला तो आनी आतां खंय तरी गेला बरो आसा.
बरो आसा. असो बांय कितले फीट आसली ऑलमोस्ट?
एक 9-10 मिटर आसली ती.
9-10 मिटर आसले. कितें त्रास जाले खंय काडटना?
<laughs> कांय ना, आमचें सदांचें जाल्लें आसल्या कारणान आतां हें आमची थोडी ट्रिक्स आसता आनी थोडे आमचे इक्विपमेंट आसल्या कारणान आमकां ते इजी जाता.
काडपाक इजी जालें. सद्या ओके आहा?
ओके.